महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांनी भरला आपला उमेदवारी अर्ज. काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील आज आपला उमेदवारी अर्ज भरला असून स्वराज्य भवन येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीतील राष्ट्रीय नेते तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने स्वराज्य भवन येथे शक्ती प्रदर्शन दाखविण्यात आले असून यावेळी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेही उपस्थित होते.
भरलेला आहे. ए बी फॉर्मसहित सगळं जोडून आज फॉर्म भरलेला आहे. उद्या पुन्हा आम्ही पूर्ण नानाभाऊ, माननीय नानाभाऊ पटोले येतील, त्यांच्या समेत पुन्हा मग उद्या दोन फॉर्म भरणार आहे. पण आज ए बी फॉर्मसहित आम्ही फॉर्म भरलेला आहे अधिकृतपणे. पूर्ण ताकदीने लढायचं आणि जिंकण्यासाठी ही लढाई आम्ही लढणार आहे. राष्ट्रीय काँग्रेस, त्याच्यानंतर शिवसेना, उद्धव ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस या तिघही जण मिळून यावेळेस ही लढाई निश्चित लढणार आहे. आज म्हणजे पंजाच्या हातामध्ये मशाल आणि आज आम्ही तुतारी फुंकून ही विजयाची सुरुवात आता सुरू केलेली आहे.
कोणता अजेंडा घेऊन आपण निवडणूक रिंगणात उतरला आहात?
तसं आता पाहिलं तर विकास हा नेहमी काँग्रेसचा हे राहिलेला आहे. शेतकऱ्यांच्या समस्या, त्याच्यानंतर काँग्रेसने जशा अनेक गोष्टी आणल्या, पहिले हरित क्रांती आणली, दूध क्रांती आणलेली आहे, स्टेट ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन सुरू केल्या होत्या, त्यावेळेस फास्ट ट्रॅक ट्रेन कॉरिडॉर सुरू केल्या होत्या, राजधानीसारख्या हे केल्या होत्या, चंद्रयानसारखं केलं होतं, एम्स होतं, एच एल एसारखं केलं होतं. ह्या सगळ्या म्हणजे शेतीपासनं शिक्षणापासनं तर देशाच्या मॉडर्नायझेशनपर्यंत सगळ्या गोष्टीचा सर्वांगीण विकास हे काँग्रेसचं ध्येय आहे, महाविकास आघाडीचं ध्येय आहे आणि ते आम्ही साध्य करू.
तर साहेब, तुम्ही जर निवडून आले तर महानगरपालिकेमध्ये शास्तीकर लागू करण्यात आलेला आहे तो.
हां,
त्याचा आपल्याला तोटा होईल की फायदा होईल?
नाही, सध्याची जी परिस्थिती आहे, सध्याची जी लोकांची मानसिकता आहे, मला वाटतं या गोष्टींचा काही फरक पडणार नाही. नारायण गव्हाणकरजी जे आहेत ते एक समज समस्या राजकारणी आहेत. मला वाटते ते असंही कोणतं पाऊल घेणार नाही, या वावटळे असतील आणि घेतलं तरी आम्ही त्या हिशोबाची रणनीती आज आमच्याकडे सगळ्यांकडे आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बॉल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.